नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण हॉटेलसारखी चमचमीत अशी पावभाजी घरच्या घरी बनवणार आहोत. जे काही साहित्य उपलब्ध असेल घरच्या घरी तेच आपण तेच वापरून आपण बनवणार आहोत. अशी भाजी मुलं मागून मागून खातील आणि चवीलाही इतकी छान होते ना, खूप छान असते होते. हॉटेलपेक्षाही अशी चविष्ट भाजी तयार होते. तर आज आपण सुरुवात करूया. त्यासाठी आपण घेणार आहोत पाच टोमॅटो घेतले, चार मोठे बटाटे घेतले, तीन ढोबळी मिरच्या घेतल्या मोठाल्या, थोडासा कोबीचा गट्टा घेतलेला आहे, अर्धा कापलेला आहे, पण तो मी एवढा नाही घेणार, मी फक्त त्यातला चतकूर भाग घेणार आहे. आणि फ्लावर घेतलेला आहे थोडासा, जवळजवळ पावशेर फ्लावर असेल आणि पावशेर कोबी असेल. ही भाजी मी सात ते आठ जणांसाठी बनवणार आहेत ना, त्यामुळे एवढं मटेरियल घेतले मी. आणि गाजर घेतलेले आहे मी, चार गाजर, त्याची साल काढून घेतलेली आहे आणि कापून घेतलेले आहे. इकडे थोडंसं बीट घेतलेलं आहे, मीडियम आकारचं बीट होतं ना, त्याचा चतकूर भाग घेतलेला आहे. आणि बीट जर टाकले ना भाजीला खूप छान अशी चव येते. आता हे बटाटे साल काढून मी कापून घेतलेले आहे. टोमॅटो देखील स्वच्छ धुवून घेतलेले आहे. बाकी सगळ्या भाज्या धुवून घ्यायच्या आहे आपल्याला स्वच्छ आणि बारीक बारीक असे आपले तुकडे करायचे आहे. तर बघू शकता एवढं असं आपलं मटेरियल झालेलं आहे. ढोबळी मिरची देखील आपण कापून घेतलेली आहे, बीट देखील कापून घेतलेलं आहे. आणि आता इकडे आपण कुकरमध्ये पाणी टाकूया. कुकर गरम करायला ठेवले आहे आणि त्यामध्ये पाणी टाकूया. जवळजवळ दीड तांब्या पाणी टाकलं आहे. आणि ह्या सर्व भाज्या ज्या आहे ना त्या एकत्र कुकरमध्ये शिजवण्यासाठी टाकणार आहोत. आता ही भाजी जी आहे ना आपली सात ते आठ माणसांसाठी बनवणार आहोत. तर आता आपले जवळजवळ सगळं मटेरियल टाकून झाले झालेलं आहे. यामध्ये तुमच्या इच्छेप्रमाणे जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही मटार देखील टाकू शकता, हिरवे मटार. माझ्याकडे नव्हते, माझ्याकडे जे साहित्य उपलब्ध आहे मी त्यामध्ये मी केलेली आहे. खूप चविष्ट झालेली होती, मुलांना खूप आवडली. आणि तुमच्याकडे असेल तर तुम्ही मटार टाकू शकता, पण माझ्याकडे नाही ना, मी नाही टाकले. आता झाकण लावून आपण त्याला दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. गॅस फुल ठेवायचा आहे. आता बघू शकता दोन शिट्ट्या झालेल्या आहे, आपल्या भाज्या अशा शिजलेल्या आहे. स्मॅशरच्या साहाय्याने आता आपण त्या बारीक करून घेणार आहोत. एका मोठ्या भांड्यात काढून घेऊया. बघू शकता आता ह्या अशा शिजलेल्या आहेत. जास्त पण एकदम काळ नाही करायचा भाज्यांचा, थोड्याशा अशा क्रंचीनेसपणा त्यामध्ये आला पाहिजे ना, खूप छान लागते. आता ही हे भाज्या आहे ना आपण स्मॅशरच्या साहाय्याने अशा बारीक करून घ्यायच्या आहे.
आणि खूप छान अशी चव होते. सगळ्या भाज्या ज्या असतात ना हेल्दी आणि टेस्टी अशी भाजी होते. काही गाजर खात नाही मुलं, बीट खात नाही, ढोबळी मिरची खात नाही, तर यामध्ये आपण जास्त जास्त कमी प्रमाणात टाकून तुमच्या इच्छेप्रमाणे तर आपण अशी बनवू शकतो आणि मुलांना देखील खूप आवडते आणि हेल्दी असं जेवण मिळतं मुलांना. आता स्मॅश करून झालेलं आहे, बघू शकता. वेळ लागला मला जरा स्मॅश करायला. आणि ज्यावेळेस आपण हे बीट टाकलं ना त्यामुळे आपल्या पावभाजीला एकदम एकच नंबर कलर येतो, छान एकदम हॉटेलसारखी. आता इथे मी बघा पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, दीड कांडी लसूण घेतला आहे, अर्धा इंच पाऊण इंच आल्याचा तुकडा घेतला आहे आणि तीन कांदे कापून घेतलेले आहे. थोडासा कांदा मी बाजूला काढून ठेवलेला आहे, तो पाव पावभाजीसोबत खाण्यासाठी ठेवला आहे. आता आपण कढई तापवायला ठेवूया आणि त्यामध्ये टाकायचं आहे तेल, टाकायचं आहे थोडंसं. आता आपली कढई तापत आलेली आहे ना, तर आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत तेल. आता तेल पण तापलं आहे, त्यामध्ये आपण टाकणार आहोत तीन मोठाले चमचे तूप. तुपामुळे एकदम अशी चविष्ट भाजी होती आपली आणि एकदम हॉटेलसारखी लागते चवीला. कांद्याचा असा पिंकिश कलर होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. आणि यावे यावेळेस आपण टाकणार आहोत जे हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक होतं ना त्याचं असं भरड भरड वाटण केले ना ते टाकणार आहोत. याऐवजी तुम्ही हिरवी मिरची बारीक कट करून, लसूण बारीक कट करून आणि अद्रक एकदम बारीक कट करून टाकू शकता. आणि जोपर्यंत अद्रक, लसूण आणि मिरचीचा कच्चेपणा जात नाही ना तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. तोपर्यंत इकडे बघा आपली पावभाजी जी भाज्या होत्या ना त्या आपण स्मॅश करून घेतलेल्या आहे. तुम्हाला जर वाटलं ना थोडासा त्या भाज्यांचा आहे ना थोडासा भाग आपण मिक्सरला पण फिरवून घेऊ शकतो, पण इथे मी स्मॅशरने केलेला आहे. आता आपला कांदा आणि वाटण परतून झालेलं आहे, त्यामध्ये थोडीशी कसूरी मेथी टाकायची आहे, त्यामुळे एकदम अशी परफेक्ट हॉटेलसारखी आपली पावभाजीला टेस्ट येते. कसुरी मेथी अशी हातावर चुरगळून घेतलेली आहे ती टाकून द्यायची आहे त्यामध्ये. आता पूर्ण सगळे आपले अद्रक लसूण पेस्ट आणि कांदा देखील छान परतलेला आहे. अर्धा चमचा आता टाकायचा आहे हळद, दोन मिर दोन आपले चमचे टाकायचे आहे लाल मिरची पावडर.
दोन चमचे लाल तिखट टाकून झालेलं आहे आपलं. आता सुहाना पावभाजी मसाला जो आहे ना तो यामध्ये टाकून घेणार आहेत. दहा दहा रुपयांचा सुहाना पावभाजी मसाला आहे हा माझ्याकडे. आणि मसाले एकदा हलवून घ्यायचे आहे. मसाल्याला चांगलं तेल सुटूपर्यंत भाजून घ्यायचे आहे. आता आपण ज्या भाज्या स्मॅश करून घेतल्या होत्या ना त्या सगळ्या टाकायच्या आहे. तुम्हाला जर वाटलं ना भाज्या थोड्याशा अशा अशा क्रंची थोड्याशा आहे ना, तर त्यासाठी आपण थोडंसं मिक्सरला देखील फिरून घेऊ शकता तुम्ही. कोथिंबीर टाकून चांगलं हलवून घ्यायचं आहे. आणि आपण भाज्या ज्या कुकरमध्ये शिजवल्या होत्या ना त्यात देखील थोडंसं पाणी शिल्लक होतं ना, गरम पाणी, ते देखील मी यामध्ये टाकलेलं आहे. आणि आपल्या भाज्या स्मॅश केल्या होत्या ना त्या ताटात देखील थोडंसं शिल्लक होतं ना तेही सळून घेतलेलं आहे मी ते ताट. पाणी कोमट पाणी घ्यायचं आहे, थंड पाणी नाही घ्यायचं त्यावेळेस आपण. आणि भाजी एकदा हलवून द्यायची आहे उलटणीच्या साहाय्याने. गॅस कमी ठेवायचा यावेळेस, नाही तर आपली भाजी ना खाली डागू शकते, करपू शकते. आणि डागली तर भाजीला असा वेगळा वास येतो, भाजी छान नाही लागत. आणि आपण येथे टाकणार आहोत चवीनुसार मीठ. पुन्हा एकदा भाजी चांगली हलवून द्यायची आहे. आणि त्यामध्ये आपण टाकणार आहोत गावरान तूप थोडंसं टाकणार आहोत, त्यामुळे आपल्या भाजीला टेस्ट देखील छान येते. आणि आता बघू शकता आपली भाजी शिजत आलेली आहे. पाच सहा मिनटात आपली भाजी होऊन जाते. कोथिंबीर टाकून एकदा हलवून घ्यायचं आहे. खूप छान लागते अशी भाजी. आपण पावसोबत खाऊ शकतो ही भाजी, चपातीसोबत खाऊ शकतो. खूप अशी छान अशी टेस्टी भाजी होते. मुलांना तर इतकी आवडली ना तर ते म्हणे मम्मी आपल्याला अशीच भाजी करत जा व्यवस्थितपणे. आणि मुलांना यामध्ये माहीत नव्हतं की मी बीट टाकलेलं आहे. टा माझ्या मुली म्हणत होत्या की बीट टाकू नको, आम्हाला आवडत नाही. पण अशी जर भाजी केली ना मुलं आवडीने खातात आणि त्यांना कळत नाही की त्यामध्ये आपल्या आरोग्यासाठी हेल्दी भाज्या अशा आहेत.
चिचा ते खात नाही. बघू शकता आता आपली भाजी पाच ते सहा मिनटात कमी गॅसवर ठेवलेली आहे ना, झालेली आहे. आता आपण सर्व करूया. बघू शकता इथे इथे मी बारीक कापलेला कांदा, भाजून घेतलेले पाव घेतलेले आहे. तव्यावरती तूप टाकून अर्धा लिंबू घेतलेला आहे आणि ताटामध्ये आपण पावभाजी घेणार आहोत. खूप अशी छान अशी डिलिशियस भाजी होते आणि त्यावर थोडंसं टाकायचं आहे, अर्धा चमचा तूप टाकायचं आहे. त्यामुळे इतकी सुपर होते ना भाजी की मुलं वासानेच असे बघत येत होते ना की गॅसकडे की मम्मी आज भाजीचा वास खूप छान येतो आहे आणि त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकायची. खूप छान अशी टेस्टी भाजी होती. अशी पावभाजी आपल्या घरी मुलांना करून खाऊ घाला. हेल्दी भाज्या असतात ना, त्यामुळे मुलं आवडीने खातात. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा. बाय.